नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. तर बघूया आपण व्हिडिओ भाग क्रमांक एक, प्रश्न एक तेहतीस, आरशातील प्रतिमा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा, मानसिक क्षमता चाचणी. तर आपण बघूया हा व्हिडिओ. आरशातील प्रतिमा. सूचना बघूया. प्रश्न प्रकारात प्रश्नाकृतीचे आरशातील प्रतिबिंब कसे दिसेल हे शोधायचे असते. यासाठी पुढील पायऱ्या किंवा मार्गदर्शक सूचना आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. मुख्य प्रश्न आकृती लक्षात घ्या आणि प्रतिबिंबात तिची उजवी बाजू डावीकडे दिसते तर डावी बाजू उजवीकडे दिसते असे पर्याय निवडून इतर पर्याय वगळा. दोन आहे, प्रश्न आकृतीत असलेली इतर चिन्हे लक्षात घ्या आणि डावीकडे असलेले चिन्ह प्रतिबिंबात उजवीकडे दिसते, तसेच उजवीकडचे चिन्ह प्रतिबिंबात डावीकडे दिसते आणि चिन्हाची डावी व उजवी बाजू यांच्यात सुद्धा अदलाबदल होते. चिन्हाच्या आकारात बदल होत नाही. यानुसार एक मध्ये निवडलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून इतर पर्याय वगळा आणि या पायरीवर उत्तर मिळण्याची शक्यता असते. पॉइंट क्रमांक तीन बघा, प्रश्न आकृतीच्या वरच्या व खालच्या बाजूंना असलेले चिन्ह प्रतिबिंबात त्याच ठिकाणी दिसते आणि मात्र चिन्हाची उजवी व डावी बाजू यांच्या अदलाबदल होते. यानुसार दोन मध्ये निवडलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. पॉइंट चार आहे, प्रश्न आकृतीचे डावीकडे झुकलेले चिन्ह प्रतिबिंबात उजवीकडे झुकलेले दिसते तर उजवीकडे झुकलेले चिन्ह प्रतिबिंबात डावीकडे झुकलेले दिसते. वरील पायऱ्यांचा अवलंब केल्यास उत्तर नसलेले पर्याय एक एक करून वगळले जातील व तुम्हाला अचूक उत्तराकडे पोहोचता येईल. नमुना प्रश्न असा आहे बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती आणि उजवीकडे ए, बी आणि सी आणि डी अशा चार उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. एक्स वायच्या ठिकाणी ठेवलेल्या आरशातील प्रतिबिंबित उजवीकडील कोणत्या पर्यायात आहे ते शोधून त्यांचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचा आणि हा क्विजचा व्हिडिओ आपण अचूकतेने सोडवा. नक्कीच तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. चला तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला यामधला ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण नीट काळजीपूर्वक या आकृत्याचं निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. पर्याय हे हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया.
तर पर्याय क्रमांक बी हे अचूक उत्तर आहे. आरशातील ही उत्तर आकृती आहे. दुसरा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे आहेत बघा. आणि आता तुमचा टाइम सुरू. यामधली आरशातील आकृती कोणती असेल? पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे, म्हणजे ही आकृती आणि ही आकृती. प्रश्न क्रमांक तीन, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. ह्या आरशातील आकृत्या आहेत. तुमचा टाइम सुरू झाला आहे. आपण व्हिडिओला पॉज करून बघू शकता. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती आणि ही आकृती. प्रश्न क्रमांक चार आहे बघा. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत आणि तुमचा आत्ता टाइम सुरू झाला आहे. आपण काळजीपूर्वक सर्व व्हिडिओ बघा आणि यशस्वी व्हा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे, म्हणजे ही आकृती, याची उत्तर आकृती ही आहे डी. प्रश्न पाचवा, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत ए बी सी डी. आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल? आपण नीट काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करा. उत्तर क्रमांक डी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही प्रश्न आकृती आहे आणि ही उत्तर आकृती आहे डी. सहावा प्रश्न आहे बघा. या ठिकाणी ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे बघा तुमच्या समोर आणि तुमचा टाइम आत्ता सुरू झाला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे, म्हणजे ही प्रश्न प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती आहे बघा यामधली. सातवा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा आणि आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ही आरशातील उत्तर आकृती आहे. आठवा प्रश्न बघूया. या ठिकाणी ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. नीट काळजीपूर्वक बघा. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर आणि तुम आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे.
आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आणि ही आरशातील आकृती आहे बघा. नववा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय आहे ए बी सी डी आणि आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. पर्याय क्रमांक डी ही आकृती आरशातील आकृती आहे आणि ही प्रश्न आकृती आहे. आपण काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न क्रमांक दहा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे आहेत बघा A B C D. Time सुरू झालेला आहे तुमचा. पर्याय क्रमांक सी ही उत्तर आकृती आहे आणि ही प्रश्न आकृती आहे. आपण काळजीपूर्वक बघा, हे आरशातील आकृती आपण प्रतिमा बघत आहोत. अकरावा प्रश्न आहे, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी, तुमचा टाइम सुरू झालेला आहे. सर्व मनोरंजन मनोरंजनात्मक पद्धतीने तयार केलेले हे क्विजचे व्हिडिओ आपण आवश्यक बघा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे, प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती आहे. बारावा प्रश्न आहे, ही प्रश्न आकृती आणि हे उत्तर आकृती आहेत. आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. आपण काळजीपूर्वक व्हिडिओचं निरीक्षण करा. आकृत्यांचं वाटल्यास आपण पॉज करू शकता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि सी पर्याय हे बरोबर आहे. तेरावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. सर्व इयत्तेचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती. चौदावा प्रश्न आहे बघा, प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृती ह्या आहेत. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. व्हिडिओला थांबवून आपण निरीक्षण करा. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अगदी अचूक आपण उत्तर मिळवा. वारंवार आपण व्हिडिओ बघा आणि सराव करा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. ही प्रश्नाकृती आणि ही उत्तराकृती आहे. पंधरावा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी प्रश्नाकृती ही आहे आणि उत्तराकृती आहे. चार उत्तराकृती आहेत. एबीसीडी हा पर्याय असतील आणि तुमचा टाइम सुरू करूया.
आपण सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि सराव करा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. ही प्रश्नाकृती आणि ही उत्तराकृती. सोळावा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. ही प्रश्नाकृती आहे आणि ही उत्तराकृती आहे, कारण आरशामधील ही उलट प्रतिमा असते म्हणून आपण काळजीपूर्वक या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सतरा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय ए बी सी डी, तुमचा टाइम सुरू करूया. आपण या आकृत्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्नाकृती आणि ही उत्तराकृती. अठरावा प्रश्न बघूया. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. सर्व विद्यार्थ्यांना आवडलेलं हे चॅनल पर्याय क्रमांक ए ही बरोबर उत्तर आहे. ही प्रश्नाकृती आहे आणि ही उत्तराकृती आहे. पुढचा प्रश्न बघूया एकोणीसावा. प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृत्या. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. सर्वाधिक विद्यार्थ्यांना आवडलेलं हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. हे उत्तर प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. विसावा प्रश्न आहे बघा. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृत्या. पर्याय ए बी सी डी, तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय बी हे अचूक उत्तर आहे. ही प्रश्नाकृती आणि ही उत्तराकृती आहे. बघा, आपण बघत आहोत आरशातील प्रतिमा. प्रश्न क्रमांक एकवीस, ही प्रश्नाकृती आणि ह्या चारही उत्तराकृती आहेत. अचूक निरीक्षण करायचं आहे आपण आकृत्यांचं आणि अचूक उत्तर निवडायचं आहे. सर्व व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. बावीसावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तराकृत्या. आरशामधील कोणती प्रतिमा आपल्याला दिसेल? तुमचा टाइम सुरू करूया.
तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे. तेविसावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. आपण अधिकाधिक या व्हिडिओचा सराव करा आणि या नवोदयाच्या प्रवेश परीक्षेमध्ये आपण यश मिळवा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. चोवीसावा प्रश्न, प्रश्न आकृती तुमच्या समोर, उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पंचवीसावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू करूया. अचूक पर्यायाला आपण निवडायचं आहे. आपण वारंवार व्हिडिओचा सराव केल्यामुळे आपल्याला यश निश्चित मिळू शकते. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ही उत्तर आकृती आहे, कारण आरशामध्ये ही उलट प्रतिमा आपल्याला दिसत असते. सव्वीसावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक बी अचूक उत्तर आहे. ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती. सत्ताविसावा प्रश्न, आकृत्या प्रश्न आकृती तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय सी हे बरोबर उत्तर आहे. ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती. आपण काळजीपूर्वक निरीक्षण केल्यास आपले उत्तर कधीच चुकणार नाही. प्रश्न अठ्ठावीसावा, प्रश्न आकृती ही आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण नीट निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. आपण व्हिडिओला थांबवून आकृतीचं निरीक्षण करू शकता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती. एकोणतीसावा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ही ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या. आणि ह्या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न तिसावा. या पुढील व्हिडिओ सुद्धा बघणार आहोत. प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृत्या ह्या आहेत. आपण नीट काळजीपूर्वक निरीक्षण करा. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. आपल्याला नवनवीन सर्वच व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील.
तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण अचूक उत्तर यामधून निवडायचं आहे. चेहऱ्यात बघा, उलट दिसणारी प्रतिमा आपल्याला ओळखायची आहे. पर्याय क्रमांक डी म्हणजे ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती आहे. तर आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.